राज्यातील अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू असताना समाजवादी पक्षाचे आमदार आबू आझमी यांनी औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता त्याने भारताच्या सीमा वाढवल्या औरंगजेब क्रूर नव्हता अशा पद्धतीने वक्तव्य करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केल्याच्या निषेधार्थ आज हिंदू एकता आंदोलनाच्या वतीने आबू आझमीच्या व औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून प्रतिमाचं दहन करण्यात आलं यावेळी बोलताना हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माझे आमदार नितीन शिंदे म्हणालेत की आमदार अबू आझमी याने यापूर्वी विधानमंडळात मी वंदे मातरम म्हणणार नाही मी भारत माता की जय म्हणणार नाही असं वक्तव्य केलंय आणि आता क्रूर कर्मा औरंगजेबाचे उद उद केलंय अशा या देशद्रोही वृत्तीच्या आबू आझमी याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्याची आमदारकी राज्यातल्या हिंदुत्ववादी सरकारने रद्द करावी अन्यथा या आबू आझमीला राज्यात शिवभक्त फिरू देणार नाहीत औरंगजेब हा हिंदू द्वेष्ठा हिंदूचे मंदिरे तोडणारा हिंदूचे धर्मांतरण करणारा हिंदूंच्या महिलांवर अत्याचार करायला सांगणारा हा क्रूरकर्मा होता धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना इस्लाम धर्म स्वीकार करण्यासाठी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं अनन्वित अत्याचार करून हत्या केली अशा क्रूरकर्मा औरंगजेबाचे उदो उदं करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान अबू आझमीने केला त्याला शिवभक्त कदापि माफ करणार नाहीत यावेळी हिंदू एकता आंदोलनाचे शहराध्यक्ष संजय जाधव भाजपाचे नेते अविनाश मोहिते प्रसाद रिसवडे आदींची भाषणं झाली यावेळी आबू घोषणाबाजी करून औरंगजेबाच्या प्रतिमेला जोडे मारून व प्रतिमेचं दहन करून निदर्शनं करण्यात आली यावेळी अनिरुद्ध कुंभार मनोज साळुंखे अदित जाधव गजानन मोरे रवींद्र वादवने पंडितराव बोराडे प्रदीप निकम अरुण वाघमोळे बाळासाहेब मोहिते संजय निकम तानाजी शिंदे दिग्विजय शिंदे तुषार कोड विनायक ठोमरे सुभाष ढमाळ गोपाळराव माणे नारायण हंडे आदींसह हिंदू एकता आंदोलनाचे पदाधिकारी कार्यकर्ते व शिवभक्त उपस्थित होते पत्रकार राजेंद्र शिंदे झी न्यूज मराठी राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन चालू असताना समाजवादी पार्टीचा नेता धर्मांध कट्टरपंथीय आद समा आमदार आबू आदमी यानं एक गरळ ओकलेली आहे की औरंगजेब यानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं राज्य केलं या देशाच्या सीमा वाढवण्यासाठी प्रयत्न केले आणि एक कुशल प्रशासक होता अशा पद्धतीचं त्या ठिकाणं त्यांनी गरळ ओकली या एक प्रकारे या धर्मांध कट्टरपंथीय आबू आदमीनं धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे औरंगजेब हा धर्मवेडा होता हरम औरंगजेब हा क्रूर कर्मा होता औरंगजेब हा मृत्यूद्वेष्ठा होता औरंगजेब हा धर्म हिंदू धर्मद्वेष्ठा होता अशा औरंगजेबाचं त्या ठिकाणी त्यानं उदात्तीकरण करायचा प्रयत्न केलेला आहे माझं म्हणणं असं आहे की ह्या आबू आझमीनं यापूर्वी भवनामध्ये मी वंदे मातरम म्हणणार नाही मी भारत माता की जय म्हणणार नाही प्रत्येक वेळेला देशविरोधी त्या ठिकाणी कृत्य केलेलं आहे अशा देशद्रोही आबू आझमीची आमदारकी रद्द झाली पाहिजे ताबडतोब आणि त्याचबरोबर आबू आझमीला देशद्रोहाच्या खटल्याखाली अटक करावी आज हिंदू एकता आंदोलन शिव शिवप्रतिष्ठान हिंदुस्तान युवा हिंदुस्तान शिवसेना भाजपा या सर्वांच्या वतीनं त्याच्या प्रतिमेचं दहन करून या ठिकाणी आम्ही निषेध केलेला आहे ह्या आबू अजमीला शिवभक्तांनी राष्ट्रभक्तांनी महाराष्ट्रात फिरू देता कामा नये कारण त्यानं छत्रप धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान केलेला आहे आणि म्हणून त्याची ताबडतोब आमदारकी काढून घेतली पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे अशी मी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं मागणी करतो